रामनवमीनिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये चोख सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे. चार हजाराहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पूर्वीच्या दंगलीचा अनुभव पाहता रामनवमीला कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि उत्साहात रामनवमी पार पडावी यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जाते.
श्री रामनवमी संदर्भात आजपासूनच छत्रपती संभाजीनगर पोलीस दल सज्ज आहे आणि शहरात वेगवेगळ्या शांतता कमिटीच्या आम्ही मिटिंग घेतलेल्या आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सर्व समाजातील लोकांना बोलून या शांतता कमिटीच्या मिटिंग झालेल्या आहेत. त्याचबरोबर उद्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात श्रीरामनवमीच्या रॅलीज निघणार आहेत. मुख्यत्वे किराडपुऱ्यातील राम मंदिर जे आहे ते मुस्लिम बहुल भागात आहे. तिथे स्वतः सर्व आमचे मुस्लिम बांधव त्याच्या स्वागतासाठी, रथाच्या स्वागतासाठी स्वतः सज्ज आहेत आणि एक नवीन हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश छत्रपती संभाजीनगर शहर हे पूर्ण जगाला दाखवून देत आहे की हिंदू मुस्लिम एकता काय असते.